असं. अरे लेकरावाने सांभाळली होती बोकड ती, मी फाडून तोडून तोडून लक्ष तोडले असतील रे. कधी ह्या अंगाला घेत होतो, कधी त्या अंगाला घेत होतो, रात्रंदिवस जागत होतो रे मी, पण नेली रे, नेली.
असू द्या, असू द्या दादासाहेब, असू द्या.
फाडून टाकले असेल त्यांना.
खरंय. असू द्या, असू द्या दादासाहेब. दे जरा. शंकरराव, दादासाहेबांचं दुःख आहे ते आपलं दुःख आहे, पण मी या गोष्टीचा पाठपुरावा केल्याशिवाय सोडणार नाही. त्या अधिकाऱ्यांना इथं यायलाच लागेल.
नारायणराव खरंच बस बस बस,
मी आहे ना ह्या अधिकाऱ्यांना अजिबात सोडणार नाही. बघा मग.
तेवढं केलंच पाहिजे बाबा नारायणराव.
अहो तुम्ही इथं काय करताय? अहो अहो तिकडे ना बिबट्यानी ह्यांचा फडशा पाडलाय बकऱ्यांचा, तुम्ही काय करताय इथं?
हा बघितलं ना,
बघा
जायला पाहिजे.
काय करायचं आता?
हे बघा, म्हणून म्हणतोय शंकरराव करा.
काय काय करायचं?